आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सुलतानपूरचे प्रतिनिधी संतोष पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सुलतानपूर तालुका लोणार येथील वॉर्ड क्रमांक एक, दोन आणि सहा मध्ये जाणून बुजून राजकीय द्वेष भावनेतून विकास कामे न करणाऱ्या व आलेल्या निधीचा गैरवापर करून बोगस काम करणाऱ्या सरपंचाला निलंबित करून गुन्हा दाखल करण्यात यावा व मुजोर वैद्यकीय अधिकारी सोनी मॅडम यांची तात्काळ हकलपट्टी करण्यात यावी. या व आदी मागण्यांसाठी नागवंशी संघपाल पनाड, वंचित नेते व इतर ग्रामपंचायत सदस्य यांच्या नेतृत्वाखाली मुंबई नागपूर हायवेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दहा जून रोजी डफली वाजवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
नमस्कार. उद्या दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोज सोमवारला सुलतानपूर ग्रामपंचायतच्या विविध समस्याबाबत वार्ड क्रमांक एक, दोन, सहा या वार्डामध्ये सरपंचपती यांच्या मनमानी कारभाराविरोधात व हस्तक्षेप विरोधात व सरपंचपती यांनी केलेल्या बोगस कामाविरोधात मुंबई नागपूर हायवेवरती डफडे वाजून रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे व सुलतानपूर येथील अनेक समस्यांनी सुलतानपूर ग्राम गावाला या ठिकाणी ग्रासला. या विरोधात हे आमचं रस्ता रोको आंदोलन होत आहे. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन होईल. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.